मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल आता आलेला आहे आणि यामध्ये शिवसेना शिंदे गटाला जवळपास आठ न जागा मिळाल्या आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा विजयी उमेदवार देखील शिवसेना शिंदे गटाकडे आहे. त्याचबरोबर भाजपाचे अकरा नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि मशाल म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक नगरसेवक निवडून आलेला आहे. तत्पूर्वी या निवडणुकीदरम्यान मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या होत्या. माजी आमदार राजन पाटील असतील, यशवंत माने असतील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि या ठिकाणी मोठं राजकीय घडामोडी किंवा ना राजकीय नाट्यमय घडामोडी घडल्या. मा भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष दशरथ काळे यांनी काही पोस्ट फेसबुक पोस्ट केल्या होत्या, त्या चर्चेत राहिल्या. उमेदवारीसाठी कोटीच्या कोटी उड्डाणे अशी त्यांच्या फेसबुक पोस्ट होत्या, आणखीनही फेसबुक पोस्ट होत्या, त्या चर्चेत राहिल्या आणि त्यांनी या ठिकाणी पक्षाची जी कार्यपद्धती होती काही नेत्यांना कंटाळून त्यांनी पक्षाकडे राजीनामा देखील दिला, परंतु त्याचा फटका आता या निवडणुकीमध्ये बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अवघ्या थोडक्या मताने भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे ज्या उमेदवार आहेत त्यांचा पराभव झालेला आहे. आपल्यासोबत या सर्व घडामोडीवर बोलण्यासाठी भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष दशरथ काळे आहेत. तर साहेब, आपण आणखी कितीतरी निवडणुका बघितल्या, विस्तारक देखील राहिला, आता भाजपाचा जो पराभव झालेला आहे अगदी थोडक्या मताने, तर कसं विश्लेषण कराल आणि आपण राजीनामा देखील दिला होता तर त्याचं काय कारण?
खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा जो बेस आहे, मूळ बेस आणि वैचारिक जे थोडक्यात चळवळ म्हणू आपण त्याला, भारतीय जनता पार्टी स्थापन झाल्यापासून एक विचार घेऊन भारतीय जनता पार्टी काम करते. कधीही भारतीय जनता पार्टीनं सत्तेसाठी काम केलेलं आजपर्यंत आपण बघितलेलं नाही. मग ती सुरुवात करताना अटल बिहारीजी वाजपेयी असतील, लालकृष्णजी अडवाणी असतील, अनेक अने नेत्यांनी राजकारण केलं, परंतु एका एका मतासाठी राजीनामा देऊन ते विरोधी पक्षाच्या बाकावर सुद्धा बसलेले आहेत. असा भारतीय जनता पार्टीचा इतिहास असताना सत्तेसाठी काही पण असं जरा सोलापूर जिल्ह्यामध्ये चाललेला दिसतोय. भारतीय जनता पार्टी मूळ विचारापासून भरकटताना आणि जे नवीन जे प्रवेश झालेत भारतीय जनता पार्टीमध्ये, मग त्याच्यामध्ये पालकमंत्री असतील नाहीतर अन्य आणखीन कोणी असतील, तर ते पालकमंत्री त्यांचा काँग्रेसचा अजेंडाच भारतीय जनता पार्टीमध्ये चालवताना दिसत आहेत. खऱ्या अर्थानं यांना माजी जिल्हाध्यक्ष असतील, अक्कलकोटचे आमदार आहेत सचिनजी दादा कल्याण शेट्टी, त्यांनीसुद्धा सहा वर्षे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडली. परंतु त्या ज्यावेळेस काम करायचं आणि निवडणूक लढवायचा वेळ आले त्यावेळेस त्यांना या ठिकाणी उमेदवार मिळत नव्हते आणि म्हणून त्यांचं अपयश लपवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या पक्षातून हे जे प्रवेश झाले सोलापूर जिल्ह्यामध्ये त्याचा फटका निश्चितच, कारण मूळ भाजपा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जरी दुबळे असतील तरी कार्यकर्ता हा आणि मतदार हा विचाराला मानणारा मतदार मोहोळ तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. परंतु या नवीन जे प्रवेश झाले, कारण अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक नेतृत्वाच्या विरोधात काम केलेलं आहे आणि ते कार्यकर्ते संपवण्यासाठी किंवा तो पक्ष संपवण्यासाठी ज्यांनी अतोनात कष्ट घेतलं किंवा तो पक्षच तालुक्यामध्ये निव तयार होऊ द्यायचा नाही ह्याची भूमिका घेणाऱ्या लोकांना पण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला आणि ह्या सगळ्या भूमिका आणि विचारापासून बाजूला गेल्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता आणि मतदार जो आहे भारतीय जनता पार्टीचा त्यांनी या ठिकाणी मतदान केलेलं नाही आणि त्यामुळे या ठिकाणी या नगराध्यक्षाच्या जो उमेदवार पडलेला आहे आत्ता पराभूत झाला आहे त्याला त्याचा फटका नक्कीच बसलेला आहे.
परंतु साहेब, आपल्यासारखे कार्यकर्ते वर्षानुवर्षे भाजपासोबत राहिले, काम केलं. दिनेश गडदे म्हणतात की मी बत्तीस वर्षे भाजपाचं काम केलं, परंतु ऐनवेळी मला निवडणुकीत उमेदवारी मिळाली नाही. त्याचबरोबर या ठिकाणच्या माजी जिल्हा परिषद सदस्य राहिलेले नागेश क्षीरसागर हे देखील भाजपचे कार्यकर्ते होते, त्यांनी देखील भाजपा सोडली. असे अनेक कार्यकर्त्यांनी भाजपा निवडणुकीदरम्यान सोडली आणि शिवसेना शिंदे गटाला त्यांनी पाठिंबा दिला आणि त्याचा कुठेतरी फटका आता या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत बसलेला आहे का?
नक्कीच कार्यकर्ता सर्वसाधारण जरी असला त्याची कॅपॅसिटी त्यांना अख्खं आयुष्य पार्टी वाढवण्यासाठी घालवलेलं असतं आहे आणि तुम्ही जर निवडणुका आल्यानंतर त्याची जर आर्थिक कॅपॅसिटी बघणार असाल तर कुठंतरी त्या कार्यकर्त्याच्या स्वाभिमानाला ठेच पोचते. न जर कार्यकर्त्यांना मोठं व्हायचं असेल किंवा तुम्ही जर कार्यकर्त्यांना पैशावरच तिकीट देणार असाल किंवा त्याची कॅपॅसिटी, त्याचं जी क्षमता आहे, आर्थिक क्षमता किंवा किती खर्च करणार आहे हे जर तुम्ही प्रश्न त्या मुलाखतीमध्ये विचारणार असाल तर त्या कार्यकर्त्याच्या स्वाभिमानाला कुठंतरी ठेच पोचणार आहे. कारण त्यांना अख्खं आयुष्य फक्त पैसे कमवायसाठी नाही आहे तर त्या पार्टीच्या कामासाठी घातलेलं असतात. त्यामुळे जर तुम्ही माझ्याकडे जर पैसे मागितले तर मी दोन हजार चारपासून काम करतो आहे, मला जर विचारलं पार्टीने तुझ्याकडे किती पैसे आहेत तर मी नाही सांगू शकणार माझ्याकडे पैसे नाही आहेत. पण भारतीय जनता पार्टीचं खाली गावागावापर्यंत घराघरापर्यंत रात्री आठ आठ नऊ नऊ वाजता घराघरी जाऊन मी भारतीय जनता पार्टी झेंडे आणि स्टिकर त्या घराघरी लावलेत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेला विस्तारक असताना पूर्ण वेळ पाच वर्षे मी तिथं काम केलेलं आहे. आणि अशा जर कार्यकर्त्याला तुम्ही पुन्हा आर्थिक विचारून जर हे करणार असाल तर ते चुकीचं होतं आहे आणि त्यामुळं याचा स्वाभिमान आणि कार्यकर्त्याचा ठेच पोहोचल्यामुळं त्या कार्यकर्त्यांनी राजीनामा दिलेले आहेत. काही जणांनी आपले जे उपमुख्यमंत्री साहेब आहेत शिंदे, एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे आणि अनेक असे कार्यकर्ते आणि मतदार त्यांनी पाठिंबा दिल्यामुळं किंवा त्या ठिकाणी मतदान केल्यामुळं नक्कीच या ठिकाणी या उमेदवाराला फटका बसलेला आहे.
ही जी निवडणूक झाली, मतदान झालं, एकीकडे भाजपाचे अकरा नगरसेवक आपल्याला झालेले दिसतात आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार पडतो, कुठेतरी क्रॉस वोटिंग झालं असं दिसतंय. आणि त्याचबरोबर या निवडणुकीदरम्यान माजी आमदार राजन पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचे जे पूर्वीचे नगरसेवक होते किंवा त्यांचे जे सहकारी होते त्यांनाच उमेदवारी दिली असल्याचं पाहायला मिळालं.
बरोबर आहे, तो सुद्धा विषय खूप महत्त्वाचा आहे. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी जे इच्छुक उमेदवार होते त्यापैकी किती भाजपच्या लोकांना उमेदवारी दिले तर नगण्य आहे. एक फक्त उमेदवार, एक वीसपैकी एक उमेदवार फक्त भारतीय जनता पार्टीचा मूळ दिलेला आहे आणि बाकीचे सगळे उमेदवार हे नवीन आत्ता प्रवेश केलेले जे राजनजी पाटील आहेत त्यांच्या गटाला दिलेले आहेत. त्यामुळं आणि त्या लोकांनी आता ते कसं केलं पण नक्कीच ह्या ठिकाणी क्रॉस वोटिंग झालेलं आहे. आणि नगराध्यक्षपद जे आहे जे क्षीरसागर कुटुंबाच्या घरामध्ये गेलेलं आहे तर त्या ठिकाणी या मोहोळ तालुक्याची जनता पण सुज्ञ आहे. त्या लोकांनी काम करणारी माणसं किंवा जे लो दररोज संपर्कात असणाऱ्या माणसांना त्यांनी निवडलेलं आहे. या ठिकाणी क्षीरसागर कुटुंबाचा बेस जर बघायचा झाला तर बऱ्याच वेळा ते फक्त हवेत असत आहेत. दोन हजार चार चौदाला मी तालुका अध्यक्ष होतो, त्यावेळेससुद्धा थोडक्या मतांनी आमदारकीचं सीट गेलं. त्यावेळेस आम्ही अनेक वेळा तक्रारी केल्या होत्या की उमेदवारांनी जमिनीवर राहिलं पाहिजे निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये, परंतु ते तसं न करता किंवा पाठीमागचे जे चुका झाल्यात त्या सुधारण्याच्या ऐवजी त्या चुका परत परत केलेल्या असतात. एकतर मूळ कार्यकर्त्यांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना डावलणं किंवा खाली जमिनीवर न येणं किंवा दररोज संपर्कात लोकांच्या संपर्कात असणं आवश्यक असतं, परंतु त्यांना असं वाटतं की आपण पैसा टाकला की काही होऊ शकतं. ह्या जे त्यांची जी भावना आहे ह्याला कुठंतरी लोकांनी यावेळेस भीक घातलेली नाही. लोकांनी मोहोळ शहरातील मतदारांनी चांगल्या पद्धतीनं त्यांना ओळखलेलं आहे की हे लोक फक्त मतदान आल्यानंतर किंवा निवडणुका लागल्यानंतरच हे समोर येत आहेत आणि आर्थिक व्यवहार वगैरे केले आणि त्याच्यावरती निवडून आलं असं जो विषय होतो त्याच्यामुळे लोकांनी त्यांना ओळखून जे काय आता शिवसेनेच्या कुमारी सिद्धी वस्त्रे आहेत त्यांना चांगल्या पद्धतीनं मतदान करून त्यांना या ठिकाणी नगर परिषदेमध्ये पाठवलेलं आहे.
या आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील होऊ घातलेल्या आहेत, पंचायत समिती देखील होणार आहे आणि भाजपामध्ये दररोज वेगवेगळे पक्षाचे नेते असतील, पुढारी असतील, त्यांचं इन्कमिंग सुरू आहे. परंतु जुन्याचं काय, जुन्यावर पुन्हा ही परिस्थिती ओढवेल का? जिल्हा परिषद आणि ज्या पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या त्यातसुद्धा अशी स्थिती निर्माण होईल?
सध्या भारतीय जनता पार्टीच्या मूळ कार्यकर्त्यांना किंवा मतदाराला विश्वासात घेऊनच या पुढील काळामध्ये जर त्यांनी जे काही निर्णय घ्यायचे ते घेतले तर कुठंतरी अजून त्यांना सुधारण्याची संधी आहे. नसेल तर ज्या पद्धतीनं आता जे चाललेली वाटचाल आहे भारतीय जनता पार्टीची जिल्ह्यातील, त्या दृष्टीने जर बघितलं तर मूळ कार्यकर्त्याला कुठेही संधी दिली जात नाही. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या मूळ कार्यकर्त्याला संधी देऊन पार्टीने ताकद द्यावी ना. ज्यांची कॅपॅसिटी विचारता तुम्ही ते खूप मोठे दिसत आहेत, सगळे होतंय, डामडौल असतोय, परंतु अन्य टायमाला तुम्ही जर त्यांना घेऊन जर तुम्ही निवडणुका लढवणार असाल तर मग ह्या तालुक्यामध्ये ह्या निवडणुकीमध्ये पालकमंत्री आले, चार चार आमदार येऊन गेले, सगळे जिल्हाध्यक्ष सगळे इथं पडून होते, तरीसुद्धा लोकांनी स्वीकारलं नाही. त्याला कारण हेच आहे की ती तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याला डावलून पुढं जाऊन जे काही विचारधारा सोडून जर तुम्ही निर्णय घेणार असाल तर जनता त्यांना माफ करणार नाही आहे. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा पराभवाला सामोरं जावं लागेल.
हे होते आपल्यासोबत भाजपाचे तालुका अध्यक्ष. यांचं यांनी देखील या मोहोळ तालुक्यात माजी तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं होतं. त्याच्यामुळं या शहरात असेल किंवा तालुक्यात असेल यांचं एक चांगल्या प्रकारचं नेटवर्क आहे आणि त्याचाच कुठेतरी फटका मोहोळच्या जे निवडणूक झाली त्याचा फटका कुठेतरी भाजपाला बसला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ही स्थिती राहिली तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत देखील या अशा जुन्या कार्यकर्त्यांचा फटका भाजपाला बसू शकतो. वेळीच भाजपाने सावध व्हायला हवं. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.